नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात सुमन्स मॅजिक. सर्वात आधी तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी तुम्हाला तिरंगी ढोकळा किंवा तुम्ही याला सँडविच ढोकळा सुद्धा म्हणू शकता, तर करायलाही खूप सोपा आहे आणि झटपट होणारा असा हा तिरंगी ढोकळा मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला आधी पाणी उकळायला ठेवायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण ढोकळा करू ना तो लगेचच ठेवता येईल. पाणी जर थंड पाण्यात ठेवला तर ढोकळा फुगत नाही. तर इथे मी 2 लिटर पाणी उकळायला ठेवलं आहे, तोपर्यंत आपण ढोकळा बनवून घेऊ. तर इथे बघा, इथे मी ढोकळ्याचं माझ्याकडे टॅन आहे, तर त्यामध्ये थोडंसं त्याला तेल लावून घ्यायचं. ही तयारी आपल्याला सर्वात आधी करून घ्यायची आहे. भांड्याला तेल लावायचं आणि पाणी उकळायला ठेवायची. ही तयारी आधी आपण सर्वात आधी करून घेऊ. तर बघा, एका वाटीप्रमाणे आपण हे साहित्य मोजून घेऊया. तर 1 वाटी मी इथे ढोकळ्याचं प्रीमिक्स घेतलेलं आहे. तर हे प्रीमिक्स मी घरातच बनवून ठेवलेलं आहे. याची जर तुम्हाला रेसिपी हवी असेल ना तर मला कमेंट करा, मी नक्की तुम्हाला दाखवेल. तर अगदी 5 मिनिटातच तुम्ही असा ढोकळा बनवू शकता. आता आपल्याला कलरचा करायचा आहे ना, तर झेंड्याच्या कलरचा मी करून दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला इथे ग्रीन कलर लागणार आहे. तर चिमूटभर कलर मी घेतला होता, तर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि त्याच वाटीप्रमाणे इथे आपल्याला 0.75 वाटी पाणी घ्यायचं आहे. हे पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही ढोकळा केला ना तर तुमचा ढोकळा बिलकुल बिघडणार नाही आणि छान असा फ्लफी आणि मऊसूत होतो. असं ब्लेंडरने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून गुठळ्या राहणार नाही आणि असं हलकं पीठ आपलं झालं पाहिजे, खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही. आता हे पीठ आपण एका ढोकळ्याच्या भांड्यात टाकून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही यामध्ये नॅचरल कलर सुद्धा टाकू शकता किंवा पालक, हिरवा कलर करायचा असेल तर पालक टाका आणि लाल कलरचा जर तुम्हाला कलर करायचा असेल तर तुम्ही बीट सुद्धा टाकू शकता. पण माझ्याकडे हे दोन्ही उपलब्ध नव्हते म्हणून मी फूड कलरच टाकलेले आहे. तर बघा, पाणी उकळलेले आहे, एक स्टँड ठेवलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे ढोकळ्याचं भांडं ठेवून घ्यायचं आहे आणि आधी आला आपल्याला 5 मिनिटं फक्त वाफ द्यायची आहे. दुसरं आपल्याला टाकायच्या आधी 5 मिनिटं वाफवून घ्यायचा. आता इथं दुसरं पीठ करून घेऊया आपण. तर 1 वाटी पीठ आणि 0.75 वाटी पाणी, हेच प्रत्येक याचं आपल्याला हेच प्रमाण घ्यायचं आहे. म्हणजे तिन्ही जे बेस होतील ना आपले ते एकसारखे होतील. पीठ असं हलवून घ्या. तर हा आपला पांढरा बेस आहे. तर मधला जो बेस असतो, झेंड्याचा कलर असतो तो पांढरा असतो आणि हा थोडासा याच्यात चण्याचं पीठ असल्यामुळे तुम्हाला थोडासा पिवळट दिसेल, पण असा पांढरा केल्यानंतर पांढराच होतो. तर बघा, आता एक 5 मिनिटानंतर मी भांडं बाहेर काढून घेतलं आणि त्यावर आपल्याला आता हे प्रीमिक्स टाकून घ्यायचं आहे.
आता हे भांडं माझं थोडंसं छोटं झालं आणि पीठ थोडं जास्त झालं, तर भांडं घेताना मोठं घ्या किंवा तुम्ही पीठसुद्धा कमी घेऊ शकता, जेणेकरून वरती जास्त येणार नाही. तर माझा शेवटचा जो लेअर होता ना तर तो टाकायला मला थोडासा टेन्शन आलं. आता दुसराही बेस आपल्याला 5 मिनटं वाफवून घ्यायचा आहे. आता तिसरा बेस करून घेऊया. तर तिसऱ्या बेससाठी तेच प्रमाण आहे, एक एक वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे आणि पाण्याचं प्रमाणसुद्धा सेमच आहे, फक्त कलर टाकलेले आहे त्यामध्ये. इथे मी ऑरेंज कलर चिमूटभर टाकला आणि तो पण पाण्यात मिक्स करून टाकलेला आहे. तुमच्याकडे लिक्विडचे कलर असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर मी वाटीतलं थोडं पाणी शिल्लक ठेवलं होतं तर ते पण टाकून घेतलेलं आहे. आणि पाणी टाकताना मी सुरुवातीला एकदम टाकलं होतं, पण पाणी टाकताना थोडं थोडं टाकायचं, म्हणजे एक आयडियासुद्धा येते, कारण प्रत्येकाचं पिठं हे वेगवेगळे असतात ना, तर पाणीसुद्धा कमी जास्त लागू शकतं. तर बघा माझा फुल भांडं भरलेलं आहे आणि पीठ अगदी वरती आलेलं आहे. म्हणून भांडं घेताना एकतर मोठं घ्या नाहीतर पीठ कमी घ्या, म्हणजे तुमचे तिन्ही बेस आहे ना तर एकसारखे होतील. अशा प्रकारे आपल्याला आता तिन्ही बेस मी आता लावून घेतलेले आहे भांड्याला. आणि आता हे आपल्याला एक 10 मिनिटं आपल्याला शिजून घ्यायचं आहे. अगदी तुम्ही हा 3 बेसचा ढोकळा आहे ना तर तुम्ही तो अगदी 15 मिनिटातच बनवू शकता, इतक्या झटपट बनवू शकता. आता बघा 10 मिनिटं झालेली आहे. 10 मिनिटानंतर एखादी सुरी किंवा तुम्ही काट्याने चेक करू शकता. कोरडा आला तर समजायचा आपला ढोकळा तयार झालेला आहे, कारण खालचे जे असतात ते ऑलरेडी आधी आपले शिजलेले असतात. आता त्यासाठी आपल्याला तडक्यासाठी लिंबू पाणी आधी करून ठेवायचं आहे. तर अर्धी वाटी मी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक लिंबू पिळून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पाण्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये साखर टाकायची आहे. तर आता इथे मी माझ्याकडे पावडर म्हणून साखर आहे, ती पतंजलीची साखर आहे, अशी पावडरमध्येच असते, तर ती मी घेतलेली आहे. तर 2 चमचे मी इथे साखर टाकलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि लिंबू किती तुमचा आहे त्यानुसार टाका. आता तडका बनवून घेऊ. तर तडक्यासाठी 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे आणि 2 चमचे मोहरी, 10-12 मी कढीपत्त्याची पानं, 5-6 हिरव्या मिरच्या बारीकमध्ये कट मारून त्या टाकलेल्या आहे. तर तडका कडकडीत करून घ्यायचा आणि त्यानंतर आपण जे लिंबू पाणी बनवलेलं आहे ना ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि तडक्याला चांगली उकळी येऊ द्यायची. तर बघा हे पाणी आता तडक्यामध्ये टाकून द्यायचं आणि पाण्याला उकळी आली की लगेचच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला ढोकळ्यावर हा टाकून घ्यायचा आहे.
तर बघा आता हा आपला बेस तयार झालेला आहे, तो आपण उलटा करून घेऊ. पण त्याआधी मी सुरीनी सर्व बाजू आधी मोकळ्या करून घेतल्या होत्या. तर थोडासा जास्त भांडं माझं छोटं पडलं आणि थोडासा मला काढायला थोडा प्रॉब्लेम झाला. पण अशा प्रकारे तुम्ही भांडं मोकळं घेतलं ना तर इतका छान ढोकळा तयार होतो ना. तर वरचा लेअर थोडासा घट्ट झालेला आहे. आता दुसऱ्या बाजूने आपल्याला तडका देऊन घ्यायचा आहे. जी खालची बाजू परत उलटी करून आपल्याला सेम बाजूनीच आपल्याला याच्यावर तडका करून घ्यायचा आहे. पण त्याआधी आपल्याला कट मारून घ्यायचे आहे. छोटे मोठे कसे तुम्हाला कट करायचे आहे ना तसे करू शकता, किंवा तुम्ही जसा सँडविचचा आकार कसा असतो अगदी तसे सुद्धा कट करू शकता. तर मी इथे सेम चौकोनी आकारातच कट करणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे बघा तुम्हाला किती साध्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या अशा रेसिपी बघायला मिळतील. आणि तुम्हाला ढोकळ्याचं प्रीमिक्स कसं बनवायचं ते जर हवं, त्याचा व्हिडिओ जर हवा असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला लवकरात लवकर तो व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर बघा अशा प्रकारे कट करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हा तडका त्यावर टाकून घ्यायचा आहे. सर्व त्यामध्ये मुरला गेला ना तर ढोकळा अगदी सॉफ्ट आणि एकदम स्पंजी होतो, म्हणून असा तडका हा भरपूर करून घ्यायचा आणि भरपूर असा पूर्ण ढोकळ्यावर आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला तिरंगी ढोकळा हा तयार झालेला आहे आणि दिसायलाही खूप सुंदर दिसत आहे. तर मी इथे 4 पीस ठेवलेले आहे, तुम्हाला एक पीस मी दाखवते जवळून, अगदी तुम्ही बघू शकता जाळी तर खूपच छान पडलेली आहे आणि तुम्ही बघू शकता इतका फ्लफी झालेला आहे ना, अगदी तोंडात टाकताच मेल्ट होईल इतका मऊसूत आणि जाळीदार बनलेला आहे. तर अशा प्रकारे हा तिरंगी ढोकळा या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी नक्की करून बघा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.